Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
ग्रामसेविकेकडे शरीर सुखाची मागणी, विस्तार अधिकाऱ्याला काळं फासत दिला चोप. शिंदखेडा पंचायत समितीतील धक्कादायक प्रकार. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील एक खळबळजनक घटना समोर आली आहे. विस्तार अधिकाऱ्याने शरीर सुखाची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार इथे घडलाय. त्यानंतर संतप्त महिला ग्रामसेविकेने या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासत चांगलाच चोप दिलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शिंदखेडा येथील पंचायत समितीतील विस्तार अधिकारी संतोष चौकारे यांनी एकोणचाळीस वर्षीय महिला ग्रामसेविकेकडे शरीर सुखाची मागणी करीत त्यांचा विनयभंग केला. ही घटना शिंदखेडा पंचायत समितीच्या ग्रामपंचायत विभागात घडली. याबाबत शिंदखेडा पोलीस ठाण्यात विस्तार अधिकारी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित पीडित महिला अधिकारी यांनी विस्तार अधिकाऱ्याच्या टेबलाजवळ जाऊन संतोष सावकारे यांच्या तोंडाला काळं फासत चांगलाच तोप दिला. यावेळी या महिलेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे व तालुका प्रमुख गिरीश देसले यांची मदत घेतली.
काय काय नाटक? हा? काय त्रास दिले? काय ऐकून घ्या. दोनदा घ्या तुम्ही ते, ते काढा. हा? नाही नाही मग अरे त्रास देतोय लेडीजला पहिल्यांदा. ते काढा तुम्ही, ते ते घ्या ना, ते ते घ्या. अरे ते घ्या ना, ते घ्या. काय ऐका? हा? मग काय ते? ते- अरे ते ते घ्या.
पाच मिनिटं ऐका.
नाही नाही, कोण ऐकणार? हा, हा, मग.
पाच मिनिटं ऐका.
याबाबत महिला ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिंदखेडा पोलीस ठाण्यात विस्तार अधिकारी संतोष सावकारे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. उपनिरीक्षक राजेंद्र सूर्यवंशी या घटनेचा पुढील तपास करीत आहेत. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.